आज अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे शिक्षक मतदारसंघातून. खरं तर आपलं कुटुंबीय, आपण भाजपमध्ये आहात, फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून आपली ओळख आहे. असं असताना बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची काय
नाही, मुळात बंडखोरी नाही, परंतु ज्या मतदारसंघाची निवडणूक आहे, नाशिक शिक्षक मतदारसंघ, शिक्षकांच्या निगडीत हा मतदारसंघ असल्या कारणास्तव व्यक्तिशः माझं असं म्हणणं आहे की इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण या ठिकाणी या उमेदवारीकडे बघितलं पाहिजे. आपण शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सर्व पक्ष मिळून खरं तर ते सोडवले गेले पाहिजे, कारण की शिक्षक हा देश घडवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून आपण बघतो आणि त्या कारणास्तव या उमेदवारीमध्ये मी अपक्ष फॉर्म भरायचं ठरवलेलं आहे. प्रामुख्याने याच्यात शिक्षक संघटना, शिक्षकांचा आग्रह होता की पक्षविरहित आपण या ठिकाणी उमेदवारी करावी आणि म्हणून मी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
देवेंद्र फडणवीस किंवा भाजपमधल्या काही वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा या सगळ्या संदर्भात झाली? कारण अजून महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही आहे.
नाही, निश्चित चर्चा अशी काही झालेली नाही, परंतु एक निवडणूक प्रक्रियेचा एक भाग असतो, जी ती गोष्ट त्या त्या वेळेत झालेली योग्य असते आणि म्हणून आज पहिलाच दिवस होता, उमेदवारी जाहीर करून कामाला लागण्यासाठी मी या ठिकाणी पहिला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
काही फोनवरून किंवा काही संपर्क साधणार आहात आता फडणवीस किंवा इतर नेत्यांशी पाठिंब्या संदर्भात?
अर्थात निवडणूक लागली का एक एक मत महत्त्वाचं असतं आणि एक एक व्यक्ती महत्त्वाची असते. निवडणुकीचं विजयी समीकरण करण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळे उमेदवार म्हणून मी करणार आहे.
मी पर्टिक्युलर भाजपच्या नेत्यांशी कडे पाठिंबा मागणार का, असं माझा प्रश्न.
नाही, असं विशिष्ट अपक्ष जेव्हाच उमेदवारी करतो तर पक्षाकडे कुठल्या पाठिंबा मागण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आपण एक विचार धरून एक विशिष्ट उद्देशाने या निवडणुकीकडे उतरलेलो आहे, त्याच्यामुळे तसं काही नाही. Thank you. हां.